मित्रो, माणसं जोडणं म्हणजे देश जोडणं आणि माणसं घडवणं म्हणजे देश घडवणं. तुम्ही जितकी माणसं जमा कराल, संकलन कराल, त्यांना सहकार्य कराल, प्रेरणा द्याल, प्रोत्साहन द्याल, त्याच्या उपयोगी पडाल, त्यांना योग्य डायरेक्शन द्याल, तितकी तितकी माणसं तुमच्यासोबत जुडून राहतात. पण त्यासाठी पहिल्यांदा त्यांना आपल्या जवळ आणलं पाहिजे. त्यांनासाठी काही त्यांच्या उपयोगाचं आपण काहीतरी काम आपल्याकडं असेल, आपल्याकडे त्यांच्या उपयोगाचं काहीतरी असेल तर माणसं येतात आणि माणसांना बोलवावं पण लागतं. लक्षात आलं? तुमच्या घरी जेवायला आहे म्हणून लोक पंक्तीला येऊन बसत नसतात, त्यांना सन्मानानं बोलवावं लागतं. लक्षात ठेवा. तर विचाराने क्रांती होते यावर आपलं श्रद्धा आहे, यावर आपला विश्वास आहे. संघटनेत सामर्थ्य असते यावर आपला विश्वास आहे. विश्वास ठेवावा लागतो. हम्म सामर्थ्य आहे चळवळीचे, करेल. सामर्थ्य आहे चळवळीचे. सामर्थ्य चळवळीमध्ये एक प्रचंड सामर्थ्य आहे. चळवळ म्हणजे काय, माणसं एकत्र आली की आणि ती सक्रिय झाली की चळवळ होते. मा एका विशिष्ट ध्येयाने जेव्हा माणसं एकत्र येतात आणि ते विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी जेव्हा माणसं समूहानं प्रयत्न करतात तेव्हा एकत्र येण्याचं चळवळीत रूपांतर होत असते. माणसं चळवळीत तर राहतच नाहीत. बरेचदा आपलं एखादा इव्हेंट करतात, फक्त एखादा इव्हेंट करून थांबणं की आपण लहान राहून जातो. जेव्हा इव्हेंटचं रूपांतर मोमेंटमध्ये होते तेव्हा त्या इव्हेंटला सामर्थ्याचं स्वरूप प्राप्त होते मित्रांनो. म्हणून तुम्ही इव्हेंट करत असाल एखादा तर एकट्याच इव्हेंट करू नका, त्या इव्हेंटमध्ये सगळ्यांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करा आणि ती इव्हेंट वेगवेगळ्या पातळीवर करण्याचा प्रयत्न करा, वेगवेगळ्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्या लोकांना त्या त्या ठिकाणी त्या त्यांना जबाबदारी द्या. तर मग तुम्ही सुरू केलेले मोमेंट फार पूर्व सर्व दूर पसरायला मदत होते. लक्षात आलं? सर्व दूर पसरायला मदत होते. आता आपण बघत होतो विचाराने क्रांती होते, पण विचार लोकांच्या मनापर्यंत, मेंदूपर्यंत पोहोचवण्यासाठी वैयक्तिक आणि सामूहिक पातळीवर प्रयत्न होणं गरजेचं आहे ना.
आणि लोकांच्या मेंदूपर्यंत ते विचार जाण्यासाठी, जनतेच्या मेंदूपर्यंत ते विचार जाण्यासाठी जनतेच्या जवळ तुम्हाला जावं लागेल. कारण लोकांचा विश्वास तुम्हाला पहिल्यांदा संपादन करावं लागेल, तर तो लोक तुमचे विचार, तुमच्या कल्पना स्वीकारतील. एक बरं, त्यांचा विश्वास संपादन करावा लागेल. विश्वास तेव्हा संपादन होतो तुमची उपयोगिता जर अधिक असेल, तुमची विश्वसनीयता अधिक असेल, तर तुमची संघटन शक्ती वाढते. मित्र, आपण एक उत्पादन केलेलं आहे, एखादं उत्पादन वस्तूचं असेल, उत्पादन तयार केले, एखादी वास्तू तयार केली, एखादा बिल्डर आहे त्याने वास्तू तयार केल्यात. आता त्या वास्तू तयार केल्यात किंवा वस्तू तयार केल्यात, वस्तूचं उदाहरण घेतो, वस्तू तयार केल्यात, त्या कारखान्यात आणि शेतातच ठेवून दिल्यात. माझ्यानं इकणं होईना, मी काय इकत बसू की काय, विकत बसू की काय, आमच्या खानदानात कोणी बाजारात जाऊन असं विकत बसलेलं नाही, आम्ही काय चिल्लर चाल्लर समजायला की काय आम्हाला चिल्लर चाल्लर, ए ए बागवान ए घेऊन जाय, माती मोल घेऊन जाय, माती मोल घेऊन जाय, माझी माती होऊ दे, परंतु मी बाजारामध्ये बसून विक्री करणार नाही, करणार नाही म्हणजे करणार नाही. असा ज्याचा दुराग्रह आहे त्या दुराग्रहाचं रूपांतर दारिद्र्यामध्ये होत आहे. मित्रांनो, जगातलं महत्वाचं कौशल्य जर कोणतं असेल तर ते विक्री कौशल्य आहे. आपण किती दिवस सांगायचं आता, व्यापारी म्हणून आले इंग्रज, इंग्रज व्यापारी म्हणून आले इंग्रज आणि राज्यकर्ते बनले. किती दिवस सांगायचं? आपण राज्यकर्ते बनण्यासाठी तुम्हाला पण व्यापार करावा लागेल ना. आणि व्यापार व्यापारामध्ये पण माणसाचं जाळं असतंय. हा, व्यापारामध्ये पण माणसाचं जाळं असतंय. व्याप मोठा व्यापारी, छोटा व्यापारी, मग त्याच्यातून जाते. हा, उद्योजक सुद्धा व्यापाऱ्याचं जाळं तयार करतो. आपला माल नेणारे व्यापारी तो तयार करत असतो. मोठे व्यापारी, छोटे व्यापाऱ्याचं जाळं तो जो कारखानदार आपले प्रोडक्ट लोकांच्या समोर जाण्यासाठी, आपल्या वस्तू लोकांपर्यंत जाण्यासाठी डीलर असतील किंवा माल स्टॉक करून ठेवणारे लोक असतील, त्यांचं जाळं विणत नाही तोपर्यंत त्याचा माल कारखान्यातून कसा बाहेर जाईल? लक्षात आलं? किंवा काही काही लोक, आता तुम्हाला सांगतो, काही काही उत्पादन करणारे लोक काय करालेत, त्यांचं स्वतःचंच एक नेटवर्क उभा करालेत. त्यांनी स्टॉकर, डीलर, इधर रिटेलर वगैरे इतर किरकोळ होलसेलरच्या नादी लागत नाहीत. ते काय करालेत माहिती आहे की तुम्हाला नवी कन्सेप्ट आहे असं मी सांगतो असं नाही, ही कन्सेप्ट अनेकांनी सांगितलेली आहे, तर मी फक्त आज त्याचा उल्लेख करतो. आता कारखानदार सुद्धा, काही काही कारखानदार सुद्धा आता स्व स्वतःचं काय करायलेत, एक नेटवर्क उभं करायचं, माणसांचंच नेटवर्क उभं करायले. आणि तो जाहिरातीवर जाणारा खर्च असेल किंवा इतर बाबीवर जाणारा खर्च असेल, ते काही लोकांचं जे जाळं असायचं ते माणसांचं जाळं विणायलेत. मला एकदा काल परवा एका व्यक्तीचा फोन आला आणि सर म्हणला, तुम्हाला गाडी घ्यायची का, इलेक्ट्रिकल म्हणजे विजेवर चालणारी आहे म्हणला, विजेचा बॅटरी आहे म्हणला, बॅटरीवर चालते म्हणला, ते तुम्हाला फक्त चार्जिंग करायचं काम आहे, पेट्रोल आणि डिझेलचा काही गरज नाही. आणि प्रचंड प्रमाणात पैसे वाचतात आणि त्या पेट्रोलचे पैसे जितके वाचतात तितक्या व्याजावर तुमची गाडी फिटून जाते. समजा त्या एक तुम्ही जरी दोन टक्के व्याजाने पैसे घेतले समजा, किंवा एक टक्का व्याजाने बँकेचं लोन केलं तरी तुमचं एक एक दीड वर्षामध्ये तुमचं हे लोनही फिटून जाते आणि ते जे लागणारे दोन तीन हजार रुपये जे पेट्रोलला तुम्हाला खर्च लागते त्याच्यावर तुमच्या गाडी फ्री होऊन जाते. मला आवडली ती कन्सेप्ट, मी जाऊन भेट दिली त्या व्यक्तीला आणि चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं, खरंच हे प या समाजातलं प्रदूषण जर वाढायचं असेल, प्रदूषण जर सॉरी कमी करायचं असेल तर आज इलेक्ट्रॉ बॅटरीवर चालणाऱ्या, विजेवर चालणाऱ्या गाड्यांची उत्पादन वाढलं पाहिजे आणि त्या गाड्या समाजाच्या थरा सामान्य परे माणसांपर्यंत सुद्धा, ज्यांना पेट्रोल, काही काही जणांना काय असं ग्रामीण भागात राहतात, पेट्रोलचं जवळ राहत नाही, त्यांना मग पेट्रोलसाठी अडचण येते म्हणून ते गाय गाडी घेत नाही. तर विजेची विजेची सोय झालेली आहे आता ग्रामीण भागापर्यंत. तर या विजेच्या गाड्या जाणं तर समाजातलं हवेचं प्रदूषण आणि आवाजाचं प्रदूषण जर रोखायचं असेल तर ह्या गाड्या गेल्या पाहिजे. नितीन गडकरी साहेबसुद्धा या संदर्भामध्ये चांगल्या पद्धतीचं बोलत असतात. असो, तर आता मी तुम्हाला सांगत होतो की जर ते जाळं जर चांगल्या पद्धतीने जर विणताय, अरे परदेशी कंपन्यासुद्धा इथे येत आहेत आता. ॲमवे सारखी कंपनी इथं भारतात येते, हां, हर्बल लाईफसारखी कंपनी भारतात येते आणि भारतामध्ये फार मोठं जाळं विणता येते. आणि हे जाळं विणून त्यांनी जे नफा मिळवतात ते ते आपल्या देशात घे घेतात, त्याचा त्याचा फायदा इथेही करून देतात ते, पण त्याचा जे बेनिफिट्स आहेत जास्त घेतात. पण भारतीय अशा कंपन्या तयार होणं गरजेचं आहे मित्रांनो. भारतीय कंपन्या अशा तयार होणं ज गरजेचं आहे, त्या जगात गेल्या पाहिजे.
म्हणून भारतीय कंपन्या उगाच स्वदेशीचा नारा दिल्यानंतर स्व देश मोठा होत नसतो. देशासाठी आणि देशासाठी उत्कृष्ट दर्जाचं उत्पादन तुम्हाला करावं लागेल. देश दुसऱ्या देशाचं कशाला घेईल? आणि जगाला उत्कृष्टतेचा उत्कृष्टतेला मागणी असते आणि तुमचं उत्कृष्ट उत्पादन जगामध्ये नेलं तर तुम्ही इतर देशाचं चलन तुम्ही आणू शकता. आणि दुसऱ्या देशाचं चलन आपण जितकं जितकं जास्त आणू तितकं तितकं आपल्या रुपयाचं मूल्य वाढत असते. आपल्या रुपयाचं मूल्य किती कमी होत असताना आम्ही जर म्हणत असो की आम्ही दुसऱ्या देशात जात नाही, समुद्र पर्यटन करणं पाप आहे, आम्ही दुसऱ्या देशात जाऊ शकत नाही, असे जर आपल्या डोक्यामध्ये जर हे जुनाट गोष्टी जर ठेवून बसलो असेल तर आज आपली स्पर्धा प्रत्येकाने समजायचं, माझी स्पर्धा जागतिक आहे, मला जागतिक स्पर्धेत टिकायचं आहे. आता आपण जागतिकरणाचं धोरण, उदारीकरणाचं धोरण, खाजगीकरणाचं धोरण स्वीकारलेलं आहे मित्रांनो. आता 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 आपल्याला असं म्हणता येणार नाही दुसऱ्या देशातल्या कंपन्या आपल्या देशात येऊ नये, दुसऱ्या देशातल्या कंपनीचा मी माल कसा घेऊ, तुझा माल घेतला नाही त्यांच्या कंपनीचा तर ते तुझा कसा घेतील. मग तुम्हाला दुसऱ्या देशात, एका तुमच्या देशात जसे येतात ना, तुम्हाला अनेक देशात जायची संधी आहे. तुम्हाला अनेक देशात देण्यास सकारात्मक दृष्टिकोन वाढवला पाहिजे. कुठे काय खपते, आपल्या देशातलं काय आपल्याला दुसऱ्या देशात नेता येते. आपल्या देशामध्ये तिन्ही ऋतू आहेत, वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळे फळं येतात. काही देशामध्ये हे नाही, त्या त्या देशामध्ये ही फळं नेऊ शकतो आपण. आपल्या देशातली योग साधना आहे, आध्यात्मिक साधना आहे. ही योग साधनेच्या योग साधक वेगवेगळ्या देशात जाऊन तिथं योग साधना शिकवून पैसा कमवू शकतात. आपल्या देशाची दुसरी एक बाजू आहे आयुर्वेद. आपल्या देशाचं आयुर्वेदिक प्रोडक्ट आपण जर तयार करून जगामध्ये नेलं पाहिजे, त्याचं महत्त्व आपण पटवून दिलं पाहिजे. इथंच आम्ही म्हणत असे कोणी काय योगा काय भानगड आहे, ते आयुर्वेदिक मला आवडत नाही, हे आवडत नाही, काय केमिकल मर खाऊन टाक किती काय केमिकल, इस्तू युजून जाऊ दे केमिकल खाऊन खाऊन खाऊन. हां, म्हणजे जे काही उपकारक आहे त्याचा वापर करा ना. याचा अर्थ आम्ही ॲलोपॅथीला विरोध करतोय असं नाही, ते एका विशिष्ट लिमिटेडमध्ये ठीक आहे, त्याचा अतिरेक वापर घातक ठरतो मित्रांनो. असो, तर हे आपल्याला वेगवेगळे माध्यमं वापरावे लागतील. संतांनी परंपरेमध्ये सुद्धा माणसं जोडण्याचे अनेक माध्यमं वापरले. तेव्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया नव्हता, त्या काळात सुद्धा माणसाने वेगवेगळे माध्यमं वापरून माणसं जोडले. पत्रव्यवहार, कबूतर जा जा जा, पहली प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ आ आ. पत्रव्यवहारही वापरला माणसं जोडायला, भेटीगाठी वाप चा माध्यम वापरलं वापरलं ना.
कीर्तनाचं माध्यम वापरलं संतांनी. ते असं म्हणाले नाही माझे विचार मी मध्ये माझ्या जवळ ठेवून बसतो. रामदेव बाबांनी सुद्धा एका त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की ते सुद्धा हिमालयात जाऊन बसले होते. त्यांनी म्हणा ते म्हणाले की हिमालयात सुद्धा अनेक साधू संत तिथं सुद्धा मला दिसले, योग साधक तिथेही दिसले, पण त्या योग साधनेचा त्या गुहेत बसून काय उपयोग आहे म्हटले. त्या योग साधनेचा उपयोग मला जगाला देऊन करून द्यावा अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आणि मग मी येऊन जगामध्ये योग शिबिर घ्यायला लागलो. मित्र, सुरुवातीला योग शिबिर त्याचे घ्यायला सुरुवात करत होते तेव्हा फार लोक कमी राहायचे त्यांचे. त्यांनी अनेक सिटीमध्ये यायचे, जिल्ह्या जिल्ह्याला भेटी द्यायचे आणि मग योग साधना त्यांची सगळ्यात पतंजली ऋषींनी जरी योगदर्शन लिहिलं असेल तर या योगदर्शन जनसामान्यपर्यंत पोहोचण्याचा सर्वाधिक महत्त्वाचा जर वाटा असेल तर स्वामी रामदेव बाबा यांच्याकडे जातो. तुम्हाला त्यांचे मतभेद दुसरे काही मतभेद करत बसा, मला काही म्हणायचं नाही तुम्हाला. कोणाबद्दल मतभेद कोण काय करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा त्याला मत मांडण्याचा अधिकार मांडा तुमचं तुम्ही. पण मला जे त्यांचं आवडलं ते हे योग संदेश नावाचं त्यांचं जे मासिक आहे, अनेक भाषेमध्ये ते मासिक जाते, योगाचे आयुर्वेदाचे त्यांनी उपचार करतात आणि योग उपयोग उपकारक देतात. ठीक आहे, एखादी गोष्टीचाच किती बाऊ करत बसायचा हा भाग वेगळं सोडून द्या तुम्ही. तर त्यांची उपयोगिता योग साधनेच्या माध्यमातून त्यांची वाढलेली उपयोगिता, त्यांनी योगाचं वा वाढलेलं समाजापर्यंत पोहोचण्याचं एक अतिशय पवित्र कार्य केलेलं आहे. काय होतं ते माहिती आहे काय? काय होतं योगाच्या बद्दल लोकांचं मत? योग हे आपण करायची गोष्ट नाही, ते साधूंनी करायचं आहे, योग्यानी करायचं, गुहेत बसून करायचं आहे. आणि ते बाबा ते फार अवघड असते. हम्म तुम्ही त्यांच्या त्या विद्येच्या नादी नका लागू. तुम्ही काय करा, आपलं आपलं नामस्मरण करा, हळूहळू आपलं आपलं ती साधना नका करू बाबा, नका रे, नका नका करू. रामदेव बाबांनी सांगितलं, अरे ज्याला श्वास घेता येते, श्वास सोडता येते, त्याला योग साधना करता येते. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. आणि सायंटिफिक प्रूफ झालेलं आहे, प्राणायामाने अनेक आजार दूर होतात, सायंटिफिक प्रूफ झाले. आता मेडिकल सायन्स सांगते की योग साधना करा. आता मेडिकल सायन्स सांगते की योग साधना करा. अनेक ठिकाणी मेडिकल सायन्स ज्या गोष्टीचे उत्तर देत नाही ते इथं योग साधनेतून दिले जात आहेत, विपश्यनाच्या साधनेतून दिले जात आहेत. आम्हाला जरा उघडं डोळे डोळे उघडे ठेवून वाचून समजून घेऊन संशोधन करून हे समजून घेण्याची गरज आहे. कोणातरी भगवे कपडे दिसले की द्वेष करायचा, काहीतरी हिरवे कपडे दिसले की द्वेष करायचा, निळे कपडे दिसले की द्वेष करा. अरे कपड्यावर कशाला जाता? त्यांच्या अंतरंगामध्ये जर चांगला असेल या देशाच्या आणि या जगाच्या कल्याणासाठी ते घेतलं पाहिजे आपण. रंगा ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरल्या रंगा. रस डोंगा परी ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा. रस एखाद्या वेळेस ऊस वाकडा असू शकतो, रस थोडाच वाकडा असू शकतो मित्र. तर तुम्ही वरल्या वरल्या रंगाला भुलू नका, अशा पद्धतीचा संदेश संत चोखोबा महाराजांनी दिलेला आहे. आणि नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे नामदेव महाराजांनी आपले विचार कुठपर्यंत नेले? पंजाबपर्यंत नेले. पंजाबपर्यंत मी जाऊन आलो मित्र घुमानला. आणि घुमानला आपल्या नांदेडचे एक व्यक्तिमत्व पंढरीनाथ बोकारे हे घुमान यात्रा काढतात आणि त्या घुमान यात्रेच्या माध्यमातून आपल्याला तिथे गेल्यानंतर कळेल. मी घुमान यात्रेच्या माध्यमातून गेलो आणि त्याने माझं रिफ्रेशर कोर्स होता प पतियाला युनिव्हर्सिटीमध्ये, तिथं पण मी गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी संत नामदेवांविषयी अतिशय पवित्र भावना आहे. देवा मंदिरामध्ये काय काय ठिकाणी नामदेव महाराजांचं मन मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे. आपल्या भा महाराष्ट्रामध्ये नामदेवांचं स्थान पायरीला ठेवलंय मित्रांनो, का ते शूद्रवर्णीय होते म्हणून. पण शीख धर्मियांना मी वंदन करतो, शीख धर्मियांना मी सलाम करतो. आमच्या शूद्रवर्णीय बांधवांना त्यांनी अतिशय पवित्र स्थान दिलं त्यांच्या ग्रंथामध्ये, गुरु गुरु ग्रंथ साहिबामध्ये महा संत नामदेव महाराजांचे अभंग, पवित्र अभंग ना स्थान दिलेलं आहे मित्रांनो. मग हे मी काय सांगत होतो, त्यांनी जे जे आपले विचार नेण्यासाठी प्रयत्न केले ना, मग माणसं जोडले. मग साहित्यिकांनी आजच्या माणसं जोडण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे ना. काय उत्पादन निर्माण, शेतकऱ्यांनी सुद्धा आपलं प्रोडक्ट आपण निर्माण केलेल्या वस्तू मार्केटमध्ये नेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्याची जाहिरात केली पाहिजे, सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे. करमणुकीचं साधन नाही सोशल मीडिया, उत्पादनाचं साधन आहे, आपल्या करिअरचं सुद्धा साधन आहे, आपल्या प्रसिद्धीचं एक साधन आहे, आपल्या सामर्थ्य प्राप्तीचं हे सोशल मीडिया एक साधन आहे. सोशल मीडिया खऱ्या अर्थानं लोकशाही निर्माण करण्याचं काम सोशल मीडिया न केलेलं आहे. अनेकांनी निवडणुकीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियावर दबाव टाकून विकत घेण्याचा प्रयत्न केलेला असताना सुद्धा सोशल मीडियाने समर्थपणे त्यांचे कपडे फाडले मित्रांनो, आणि सत्य समाजासमोर आणून दाखवण्याचा प्रयत्न केला. सोशल मीडिया हा अतिशय या उपकारक देणगी आहे आणि ही देणगी फॉरेननं तयार करून दिलेली आहे. सोशल मीडियाची देणगी. व्हॉट्सअप कोणी शोध लावला, फेसबुक कोणी शोध लावला, हा, याचा जरा विचार करा. आपली आपलंच नाही नाही फॉरेनच्या लोकांचं काय घ्यायचं नाही, कोणाला काय करायचं नाही. विमानाचा शोध कोणी लावला ना, मोबाईलचा शोध कोणी लावला, रेडिओचा शोध कोणी लावला, टीव्हीचा शोध कोणी लावला, सगळे फॉरेनर आहेत. मग तुम्ही काय फॉरेनरचा द्वेष करणार आणि त्याच्या संशोधनाला नाकारणार? घरामध्ये अंधारात बसणार, मेणबत्ती लावून बसता? तुमचं पोरगा अभ्यास करते मेणबत्तीवर करते, करू देता त्याला? उगाच टीका करायचं फॉरेनर फॉरेनर म्हणून. तर आता जमणार नाही आपल्याला. प्रदेशाचे बंधनं, भाषेचे बंधनं, देशाचे सीमारेषेचे बंधनं जमणार नाही आपल्याला. जगा विश्व बंधुत्वाची संकल्पना भारतीयांनीच मांडलेली आहे. आणि जगातला सगळा बांधव जो मानवाच्या हितासाठी धडपडतो आहे तो माझा बांधव आहे. आता विश्वात्मके देवे तेने वागेज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाये दान हे. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिरे जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. ही सगळी प्राणी जात ही माझी जात आहे. अशा पद्धतीची भावना आणि भूमिका मांडण्याचा विचार हा खऱ्या अर्थाने विश्वात्मक विचार आहे. खऱ्या अर्थाने हा जागतिकरणाचाच विचार आहे. आणि आम्हाला आता उगा माझ्या माझ्या गल्लीतच राहतो, गल्लीतच वस्तू तयार करतो, गल्लीतच विकतो. तुझ्या गल्लीतल्याला वस्तूला मागणी येते आणि तुझी वस्तू तिथं जास्त जातात आणि तू होतो श्रीमंत. तर मित्र, आता ज्या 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 माध्यमातून आपल्या वस्तू असेल, आपलं ज्ञान असेल, जगासमोर न्या. आता माझे व्हिडिओ मित्र जर समजा शंभर लोक पाहत असतील एक व्हिडिओ, त्यातले दहा व्हिडिओ भारताच्या बाहेरील देशाचे लोक पाहतात. जे त्या ठिकाणी आज मराठी माणूस जगातल्या सर्व देशात गेलेला आहे, तो माणूस माझे व्हिडिओ पाहतो. ही मला संधी कधी मिळाली असती? मला दहा टक्के दहा पर्सेंटेज लोक चाहते मला दुसऱ्या देशातून मिळाले असते. हे सोशल मीडियाचं वरदान आहे आणि हे सोशल मीडियाची जी ज्यांनी निर्मिती केली त्याला सलाम. आम्ही ते व्हॉट्सअप फिट्सअप काय वापरत नाही, आम्ही सोशल मीडिया फिडे फिडे काय वापरत नाही. कशाला वापरता? तुमचं काय ध्येय आहे? तुमच्याकडे काय गांजा आहे द्यायला? ज्याच्याकडे जे आहे ते दिलं पाहिजे. त्यासाठी social media, print media, electronic media, प्रवचन, कीर्तन, प्र पक्षाचं पक्ष संघटन, सभा, व्याख्यान, बैठका, भेटीगाठी, प्रवास, एक हे माध्यम वापरले पाहिजे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ते देण्यासाठी.
उगा काहीतरी वांज बोलत बसल्यानंतर मी हेच नको ते नको इकडे नको ते नको, काय सगळं हे सगळं. हां, आम्हाला तसलं आवडत नाही. म्हणजे आवडत नाही, काय आवडत नाही तुला? हं? काय आवडत नाही? पगार झाली की नाही बघायला मेसेज बरोबर आवडते, बघतोच पटकन काढून. एखादा लेख आला कोणाचा, एखादा चांगला व्हिडिओ आला तर नाही पाहायला वेळ तुला. हं, लक्षात आलं मित्र? तर सोशल मीडियाचा वापरातून हे संघटन कौशल्य आपल्याला वाढवता येते, सामर्थ्य वाढवता येते मित्रांनो. याचा वापर उपयोगासाठी करा. तुमचे ध्येय, तुमचे धोरणं, तुमच्या वस्तू, तुमच्या वास्तू जगासमोर जाण्यासाठी, देशाची प्रसिद्धी जगासमोर जाण्यासाठी, आपल्या देशाचं चित्र भव्य दिव्य स्वरूपात जाण्यासाठी, आपल्या देशाकडे लोक काय यावेत, आपल्या देशातल्या पर्यटक जास्तीत जास्त आपल्या देशात आले पाहिजे. आपल्या देशात पर्यटक जेव्हा येतात तेव्हा आपल्याला ते त्यांचा आपल्या रुपयाचं मूल्य वाढते, इथले वस्तूची मागणी वाढते. काही काही राज्ये आणि काही काही शहरं तर पर्यटनाच्या माध्यमातून श्रीमंत झालेले आहेत. श्रीमंत, हे लक्षात ठेवा. आर्थिकदृष्ट्या श्रीमंत, श्रीमंतीचा एक मार्ग हे पर्यटन आहे मित्रो. आपल्या देशामध्ये सग खूप पाहण्यासारखं आहे, समुद्र पाहण्यासारखं आहे. आपल्याकडे अनेक झरे आहेत पाहण्यासारखे आहेत. आपल्या देशात किल्ले आहेत पाहण्यासारखे आहेत. आपल्यामध्ये उष्ण पाण्याचे झरे आहेत. आपल्या देशामध्ये वेगवेगळे चांगले स्थापत्य कला आहेत, मंदिर आहेत, वेगवेगळे उंच उंच असे मंदिर ठिकाणावर मंदिर आहेत. मस्त मस्त अशा नद्या आहेत काही, ते आता प्रदूषण करतायत लोक, त्यांचं ते प्रदूषण एकीकडे नदीला देव मानायचं, तिच्या तोंडामध्ये नेऊन कचरा टाकायचा, काय सगळा प्रकार चाललाय. तुमच्या माईच्या तोंडामध्ये टाकता का कचरा? नदी गंगा माय म्हणून टाकता नेऊन कचरा तिच्या तोंडामध्ये. हं, घाण व्हायला लागली तिथं त्या नदीमध्ये सगळं. हां, त्या नदीमध्ये सगळे जंतू वाढवून चाललेले आहेत. ते जेव्हा ते तुम्ही घाणमध्ये टाकता तेव्हा तिथं त्याच्यात जाऊन संशोधन कधी बघितलं का? त्याला सगळ्या आळ्या आळ्या होतात, किडे आळ्या होतात की तिथं. ते किडे आळ्याचं पाणी पिता तुम्ही, तिथं टाकून देता, आडात नेऊन टाकता तुम्ही, तसलं होळात नेऊन टाकता, त्या ना तलावामध्ये नेऊन टाकता, सगळा इस्तू इजून टाकण्याचं काम करायला लागलं. हे नाही करायचं असं. तर मित्र मी तुम्हाला सांगतो की वर्तमानपत्र हे सुद्धा तुम्ही एक माणसं जोडण्याचा आणि विचार देण्याचा साठी वापरू शकता. बाबासाहेबांनी वापरलं. जनता आहे, मूकनायक आहे, बहिष्कृत भारत आहे, नावं बघा तुम्ही. शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सामनाच्या माध्यमातून माणसं जोडली आहे, सत्ता आणून दाखवली.
लक्षात आलं? रामदेव महाराज महाराजांनी योग संदेशच्या माध्यमातून असेल माणसं जोडले. आज गाव एकही असं गाव नाही की रामदेव बाबा माहीत नाही, असं नाही की असं एकही गाव नाही की जिथं रामदेव बाबाचा प्रोडक्ट गेला नाही. आमच्या शेतकऱ्याचं का जात नाही? एक शेतकऱ्याचा पोरगा तर जगाभर प्रोडक्ट पाठवत असेल तर आमच्या शेतकरी मालाला भाव नाही म म्हणून त्याच्यावर माल मालावर उत्पादन करणाऱ्या प्रक्रिया करा ना. मिरचीला भाव नाही ना, मिरचीच्या मिरचीचं मिरचीचं पूड तयार करायचं, मिरचीचं पूड तयार करायचं, मिरचीच्या पुडला हळदीला कमी भाव आहे ना, हळ हळद तयार करून विकायचं. तर त्याच्यामधून तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो मित्र. त्याचबरोबर पत्रव्यवहाराचा माध्यमाचा वापर करू शकता, आज मॅसेजच्या माध्यमाचा वापर करू शकता. महात्मा गांधीजी यांनी पत्रव्यवहाराचा वापर केला, जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन कार्वर यांनी वर्त पत्रव्यवहाराचा वापर केला. खूप मोठ्या प्रमाणात व्याख्याने, सभा आहेत, भेटीगाठी आहेत, प्रवास आहे. अमेरिकेमध्ये स्वामी विवेकानंद गेले नसते तर आणि तिथं जर व्याख्यान दिले नसेल तर वा स्वामीजी दे जगाला माहीत झाले असते का? चित्रपटाचा माध्यमाचं चित्रपट माध्यमाचा वापर करू शकता. चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या पर्सनॅलिटी जगभर जायला मदत होतात. आपल्या देशातलं काही जे चांगलं आहे ते जगासमोर या माध्यमातून थोडं दाखवता येते जगाला. हां, तर ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. संघटना काढू शकता, चळवळी उभा करू शकता, पक्षाची बांधणी करू शकता, सेवाभावी संस्था निर्माण करू शकता, वेगवेगळे साहित्य संघ निर्माण करू शकता. केले ना वेगवेगळ्या संघ निर्माण केले ना, वेगवेगळ्या चळवळी निर्माण केल्या ना लोकांनी. आर एस एस नावाच्या चळवळीनं ना, आर एस एस संघानं त्यांनी क्रांती करून दाखवली ना, हां, सत्ता आणून दाखवली ना देशामध्ये. तुम्हालाही तशा पद्धतीचे प्रति आर एस एस निर्माण करावं लागेल ना, तरच तुम्ही टिकून राहणार आहात. नाहीतर त्यांचं राज्य येत आहे म्हणून रडत बसायचं, मग रडत बसा. तसं का होणार नाही. त्यासाठी माणसं आता संघटित होत आहेत, चांगली गोष्ट आहे आणि या संघटनेला यश येईलच. तर मित्र, तुम्हाला जे जे काही मला सांगायचं आहे ते हे सांगण्याचा या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे की आपण माणसं जोडण्यासाठी जे जे माध्यम वापरता येईल ते वापरले पाहिजे. या हा विचार इथे मी सांगून थांबतो. धन्यवाद.